श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे नारायण लाडू. तर त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी 2 बाऊल बारीक रवा घेतलेला आहे, 1 बाऊल ओल्या नारळाची चव घेतलेली आहे, 1 बाऊल साखर घेतलेली आहे, पाव बाऊल मी इथे साजूक तूप घेतलेलं आहे. तर हे 10 टेबलस्पून साजूक तूप आहे. तर आणि मी इथे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू, बदाम, पिस्ता यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. अर्धा टेबलस्पून वेलची जायफळची पूड घेतलेली आहे. आता आपण इथे 2 बाऊल रवा घेतला आहे, तर 1 बाऊल ओल्या नारळाची चव, 1 बाऊल साखर घ्यायची. तर आता आपण करायला घेऊ. आता आपण कढई तापत ठेवलेली आहे, इथे गॅस चालू करून आता आपण याच्यामध्ये साजूक तूप घालून घेऊया. जसं लागेल तसं तूप घालूया, म्हणजे रवा भाजासाठी असं खमंग असा रवा भाजेन असं तूप घालूया. तर आपण आता याच्यात रवा घालून घेऊ. हा 1 बाऊल रवा घातलेला आहे, दुसरा बाऊल टाकला. आता मस्त असा खमंग असा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, करपला नाही पाहिजे. असा मंद आचेवरती रवा भाजून घ्यायचा आहे. तर या लाडूचं नाव आहे नारायण लाडू. तर नारायण लाडू हे आमच्या म्हणजे माझ्या माहेरी गणपती विसर्जनाच्या दिवशी, शेवटच्या दिवशी या लाडवाचा नैवेद्य गणपतीला दाखवला जातो, नारायण लाडू. तर या लाडवाचं नावच नारायण आहे, म्हणून आपल्या श्रीकृष्णालासुद्धा हे लाडू नैवेद्य म्हणून आपण दाखवू शकता, नारायण लाडू. आणि लड्डू गोपाळ, लड्डू गोपाळ म्हणजे श्रीकृष्णाला लाडू तर पाहिजेच, आणि हे झटपट होणारे लाडू आहेत आणि टेस्टला पण एक नंबर लागतात, खूप छान लागतात, झटपट होतात हे लाडू. तर असे आपण छानपैकी असे भाजून घेऊया मस्तपैकी असं. तर हळूहळू वास पण खूप छान सुटायला लागले. जसं लागेल तसं आपण तूप घालून घेऊ. असं आपल्याला खमंग असं छान भाजून घ्यायचे, जसं लागेल तसं तूप घालायचं. हे बघा आता किती मस्त भाजून झालेलं आहे, मस्त सोनेरी कलरवरती असं मस्त छान भाजून झालेलं आहे आणि वास पण असं सुंदर सुटला आहे ना, खूप छान भाजलेलं आहे. हे बघा मस्त. आता आपण काढून घेऊया, झालेलं आहे, गॅस बंद केलेला आहे. आता आपण एका ताटात काढून घेऊ. आता सगळा काढून घेऊया.
एका ताटात सगळं आपण रवा भाजलेला काढून घ्यायचा. रवा भाजून झाला का आपल्याला ओल्या नारळाची चव भाजून घ्यायची. कढई एकदम साफ करायची. हे बघा, कढई साफ केले. आता आपण काय करायचे, आपल्याला ओल्या नारळाची चव भाजून घ्यायची. तर आपण आता याच्यामध्ये साजूक तूप घालून घेऊया. थोडंसं एक दोन टेबलस्पून साजूक तूप घालूया. आणि आता आपण ओल्या नारळाची चव खरपूस अशी भाजून घेऊया. हे बघा, आता मस्त अशी ओल्या नारळाची चव पण अशी खरपूस भाजून घ्यायची. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची, फास्ट करायची नाही, नाहीतर नारळ हा पटकन करपला जातो. त्याच्यामुळे स्लो मंद आचेवरतीच ते भाजून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असा खरपूस भाजून झालेला आहे, खूप छान. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया. आता आपण काढून घेऊया. गॅस बंद केला आहे, आता आपण काढून घेऊया. सगळं काढून घेऊ आणि कढई साफ करून घेऊ. आता कढई साफ करूया. आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला पाक करून घ्यायचं आहे. त्याकरता साखर घेतले, एक बाऊल साखर घेतले. आता एक बाऊल असेल तर अर्धा बाऊल आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाक करायसाठी अर्धा बाऊल पाणी घ्यायचं आहे. आता आपल्याला एकदम असा पक्का पाक नाही करायचा आहे, कडक पाक नाही करायचा आहे, म्हणजे नुसती साखर अशी वितळून घ्यायची आहे, अशा पद्धतीचा पाक करायचा आपल्याला. आता आपण साखर वितळेपर्यंत पाक करून घेऊया. हे बघा, आता साखर आता हळूहळू वितळेन आपली. हे बघा, वितळलेली आहे आता आपली साखर. हे बघा, हे बघा, मस्त असं जाड पण नाही आणि पातळ पण नाही असं झालं आहे. अशी तार नाही आली पाहिजे बघा, अशी तार येत नाही बघा, तार नाही आली पाहिजे, अशा पद्धतीचा पाक करायचा आहे बघा. झाला आहे आपला. गॅसची फ्लेम स्लोच आहे. आता आपल्याला आपलं ते रवा खोबऱ्याचं मिश्रण टाकून घ्यायचे आहे. आता आपण काय करायचे, ही वेलची जायफळची पूड पण याच्यात मिक्स करायची आणि हे सर्व मिश्रण असं मिक्स करून त्या पाकामध्ये टाकायचे.
आता आपण याच्यामध्ये टाकूया पाकामध्ये. आता हे पटापट पटापट करायचे, नाही तर हे लगेच कडक होतं. पटापट पटापट आता आपल्याला हे करायचे आहे. सगळं मिक्स करून घेऊ, छान मिक्स करून घ्यायचं. सगळं मिक्स झालं का आता आपण गॅस बंद करून घेऊया. सगळं मिक्स झालं का गॅस बंद करायचा. आता आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकूया, हे ड्रायफ्रूट टाकूया. सगळं मिक्स करूया. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण गॅस बंद करू. आता आपण हे सर्व मिश्रण एका ताटात काढून घेऊया. गरम गरमच हे लाडू वाळायचे आहेत आपल्याला. आता आपण काढूया. गॅस बंद केलं आहे. आता आपण एका ताटात हे मिश्रण काढूया. गरम गरमच आहे, लगेच हे सुकतात, म्हणजे मिश्रण लगेच सुकं पडतं हे. आता वाळू आपण लाडू. आता मला हे जरा सुकंच वाटतंय, आपलं सुकं झालं जरा मिश्रण, जरा असं सुकं वाटतंय, लगेच सुकतं ते बघा. कधी कधी होतं म्हणजे व्यवस्थित होतं, पण कधी कधी पटकन सुकतं ते. आता हे बघा, आता ते लाडू त्यामुळे वाळले नाही जाणार. तर अशा वेळेला काय करायचं, जेव्हा लाडू नाही वाळले जात तेव्हा घाबरायचं नाही. हे बघा, आता लाडू वाळत नाही, मग काय करायचं, तर आपण दुधाची साठ घ्यायची, दूध घ्यायचं. अशा वेळेला घाबरायचं नाही, दूध घ्यायचं आणि दुधाची अशी साठ मारायची, मग होतात लाडू, छान लाडू होतात. दुधाची साठ मारली ना का ते वाळले पण जातात मस्त आणि छान होतात, लागतात पण छान. तसं घाबरून नाही जायचं. आता आपले लाडू कसे वाळणार, आता मिश्रण असं सुक्कं झालं, आता काय करायचं, तर दुधाची साठ मारायची, मस्त लाडू होतात. हे बघा, आता होते ना आपले लाडू. हे बघा, आता सगळं मिक्स केलं असं. आता आपण लाडू वाळून घेऊ. आता वाळतील लाडू बघा. हे बघा, असं मस्तपैकी छान असं घ्यायचं आणि असा बांधायचा लाडू, असा बांधून बांधून घ्यायचा, असा घट्ट घट्ट होतो तो व्यवस्थित छान.
आणि असे कडक पण नाही होत आणि असे एकदम हे नरम बिरम पण आहे, मस्त खुसखुशीत असे छान लाडू बनतात, खूप सुंदर बनतात. बघा मस्त झाला की नाही आपला लाडू. हे बघा, पहिलं असं बघून असं वाटलेलं आता होणार नाही लाडू, पण दुधाची साठ मारल्यामुळे एकदम मस्त झाले बघा, छान. आता मी दुसरा पण करून दाखवते. बघा, हे बघा, आता दुसरा पण वाळते. असा बांधायचा, असा घट्ट असा दाबून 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 तो असा घट्ट बांधायचा. हे बघा, खूप छान टेस्टला लागतात हे लाडू, मस्तच लागतात. पूर्वीच्या काळी कसं जन्माष्टमी गोकुळाष्टमी असलं का बरेच प्रकार करायला लागायचे. बापरे, लाडू, करंज्या, शंकरपाळ्या, पुरणपोळ्या, बाबा एकाच दिवशी एवढे सर्व प्रकार खूपच. पण आता तसं नाही राहिलं. आता या धकाधकीच्या जीवनामध्ये नाही सर्व करू शकत, त्यामुळे एखादाच पदार्थ सगळेजण करतात आणि मिक्स मिठाई आणून ठेवतात देवाला. तर तुम्ही हे लाडू नक्की ट्राय करा. हे बघा, असे आता मी 10 लाडू झालेले आहेत माझे, 10 लाडू झालेले आहेत. बघ किती मस्त झालेले आहेत, छान. हे बघा, तर तुम्ही असे करा नक्की आणि आपल्या श्रीकृष्णाला नैवेद्य दाखवा. हे बघा, खूप छान झटपट तयार होणारे नारायण लाडू. तर तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागतात. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.